नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणणार आहोत काही घरे अशी आहेत जिथे देवी लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. हो, काही लहान चुका आहेत त्यामुळे देवी लक्ष्मी त्या घरात चुकूनही प्रवेश करत नाही. आज आपण देवी लक्ष्मीला राग येणाऱ्या कृतींबद्दल आणि घरात दुःख, गरिबी हे स्त्रीच्या कोणत्या कृतींमुळे घडून येते ते एका कथेद्वारे जाणून घेऊया. चला तर मग सुरू करूया. तो खूप पूर्वीचा काळ होता. एका छोट्या गावात शेती, कच्चे रस्ते आणि मातीच्या वासाने वेढलेले काही मोजकीच घरे होती. गावाच्या मध्यभागी सेठ हरिदासचे घर होते. हरिदास हा मोठा जमीनदार नव्हता, पण तो एक मेहनती आणि प्रामाणिक माणूस होता. गावातले सर्वजण त्याला आदराने सेठजी म्हणत. त्याचा धान्याचा छोटासा व्यवसाय होता जो हळूहळू वाढत होता. तो सकाळी सूर्योदयाच्या वेळी कामावर निघायचा आणि संध्याकाळी थकून घरी परतल्यावर त्याची पत्नी सुशीलाबाई दारात हसून त्याचे स्वागत करायची. सुशीलाबाई खूप शांत आणि संयमी महिला होत्या. तिच्या चेहऱ्यावर नेहमीच साधेपणा दिसत असे. तिच्या कपाळावर एक छोटीशी बिंदी, डोक्यावर साडीचा पदर असायचा. घराचे खरे सौंदर्य सोन्या चांदीत नसून त्याच्या स्वच्छतेत आणि खऱ्या हृदयात असते असे तिला वाटत होते. दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी ती अंगण झाडायची, मग अंघोळ करून तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करायची आणि नंतर चुली पेटून स्वयंपाक करायची. हा तिचा रोजचा दिनक्रम होता. साधेपणात भक्ती, भक्तीत शिस्त. गावातील स्त्रिया अनेकदा म्हणायच्या की सेठाणीच्या घरात स्वतः देवी लक्ष्मी वास करते. हरिदास आणि सुशीलाबाईंना एकच मुलगा होता. फक्त वीस वर्षांचा अर्जुन सुसंस्कृत पद्धतीने वाढला होता. अर्जुन दिवसभर त्याच्या वडिलांना त्यांच्या कामात मदत करायचा आणि रात्री त्याच्या आईचे पाय चेपून संभाषण करायचा. तो त्याच्या आईला म्हणायचा, आई, जेव्हा तू तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावतेस तेव्हा घरात खरी देवी अवतरल्यासारखे वाटते. सुशीलाबाई हसून म्हणायची, बेटा, स्वच्छता आणि भक्ती असलेल्या प्रत्येक घरात देवी वास करते. तुला फक्त तिच्यावर विश्वास ठेवणाऱ्या हृदयाची गरज आहे. हळूहळू वेळ निघून गेला. घरी सगळं ठीक चाललं होतं, पण नशिबाने एक विचित्र खेळ खेळला. एके दिवशी सुशीलाबाईंना हलका ताप आला. तिला वाटलं होतं की तो दोन दिवसात कमी होईल, पण ताप दिवसेंदिवस वाढतच गेला. सुरुवातीला थकवा, नंतर अशक्तपणा आणि हळूहळू ती इतकी आजारी पडली की तिला स्वयंपाकघरातही चालता येत नव्हतं. हरिदासने गावातील वैद्याला बोलावलं.
वैद्याने तिची नाडी तपासली आणि काही औषधी वनस्पती लिहून दिल्या.
पण त्यांचा काहीच परिणाम झाला नाही. सुशीलाबाईंची तब्येत दिवसेंदिवस बिघडत गेली. एकेकाळी हास्य आणि प्रार्थनेच्या आवाजाने भरलेले घराचे वातावरण आता शांत झाले. हरिदास अनेकदा रात्री अंगणात बसून विचार करत असे की हे सगळं अचानक का घडलं? त्याच्या कमाईत काही चूक झाली का? किंवा त्याने कोणाला दुखावलं का? तो आकाशाकडे पाहत शांतपणे देवी लक्ष्मीला प्रार्थना करत असे, मी केलेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा. पण त्याला प्रतिसादात फक्त वाऱ्याचा सौम्य आवाज ऐकू येत असे. अर्जुन नेहमीच त्याच्या आईसोबत असायचा. तिच्यासाठी जेवण बनवत असे, तिच्या डोक्यावर मालिश करत असे आणि हळूहळू त्याला समजू लागले की आई ही घराचा पाया असते. सुशीलाबाईंच्या आजारपणामुळे घरातील संपूर्ण दिनचर्या बदलली होती. नेहमीच चमकणारे स्वयंपाकघर आता पूर्वीसारखे राहिले नाही. साफसफाईचा गोंधळ उडाला. कधीकधी घरात होणाऱ्या प्रार्थनाही गायब झाल्या. हळूहळू घराचे वैशिष्ट्य असलेली स्वच्छता नाहीशी झाली. एका रात्री सेठ आपल्या पत्नीच्या पलंगावर बसला असताना तो म्हणाला,
सुशीला, मी अर्जुनचे लग्न करण्याचा विचार करत आहे. सुशीलाबाईंनी हळूहळू डोळे उघडले. इतक्या लवकर? तो अजूनही लहान आहे. हरिदास म्हणाला, तो आता मूल नाही. घराची जबाबदारी घेण्याची वेळ आली आहे आणि तू इथे असताना नवीन सुनेला स्वतःच्या हातांनी पाहावे अशी माझी इच्छा आहे. हे बोलताना त्याचा आवाज जड झाला. सुशीलाबाईंनी क्षणभर विचार केला आणि मग म्हणाल्या, जर तुम्हाला हे बरोबर वाटत असेल तर ते करा. दुसऱ्याच दिवशी त्याने आपल्या मुलासाठी एक सद्गुणी आणि सुसंस्कृत मुलगी शोधण्याचा निर्णय घेतला, जी त्याच्या पत्नीप्रमाणेच घराला पूर्वीचे वैभव परत मिळवून देईल. गावात बातमी पसरली की सेठ हरिदास आपल्या मुलासाठी अर्जुनसाठी सून शोधत आहे. गावातील चौकात बसलेले वडीलधारी लोक असोत किंवा विहिरीजवळ गप्पा मारणाऱ्या स्त्रिया असोत, प्रत्येक जण याबद्दल बोलत होता. कोणीतरी म्हणले की सेठजींना एका उच्चभ्रू कुटुंबातील सून हवी आहे. कोणीतरी म्हणाले त्यांना साधेपणा आणि संस्कार असलेल्या कुटुंबातील मुलगी आवडेल. हळूहळू ही बातमी परिसरात पसरली. सर्वांना माहीत होते की सेठ हरिदास आपल्या मुलाचे लग्न करण्याची तयारी करत आहे. लग्नांबद्दल चर्चा सुरू होताच जवळच्या गावातील लोक सूचना देऊ लागले. सर्वांनी त्यांच्या मुलींचे कौतुक केले. सेठ ऐकत होता, पण त्याच्या मनात नेहमीच एक विचार येत होता. सौंदर्य किंवा संपत्ती घर बनवत नाही.
घर हे मूल्यांवर आणि संयमावर बांधले जाते. तेवढ्यात त्याचे जुने ओळखीचे गोविंदजी भेटायला आले. ते म्हणाले, सेठजी, माझ्या नातेवाईकाला राधा नावाची मुलगी आहे. तिचे मन साधे, घर सांभाळणारे आणि वडीलधाऱ्यांचा आदर करणारे आहे. मला वाटते की ती तुमच्या कुटुंबासाठी योग्य आहे. सेठ म्हणाला, ठीक आहे, मी जाऊन पाहतो. दुसऱ्या दिवशी सकाळी तो एकटाच निघाला. जुन्या काळात फक्त वडीलच मुली शोधायला जायचे. दुपारपर्यंत सेठ राधा राहत असलेल्या गावात पोहोचला. घर साधेच होते, पण अंगण स्वच्छ होते आणि वातावरण कडक होते. राधाच्या वडिलांनी त्यांचे आदराने स्वागत केले. संभाषणादरम्यान राधाने पाणी आणले. ती शांत आणि सुसंस्कृत होती. तिचे डोके झुकलेले होते. सेठने स्वतःशी विचार केला, हीच ती मुलगी आहे जिला कुटुंब निर्माण करण्याची बुद्धिमत्ता आहे. त्याच दिवशी सेठने लग्नाची पुष्टी केली आणि म्हणाला, आता फक्त एक शुभ तारीख शोधा. मी माझ्या सुनेला लवकरच घरी आणीन. घरी परतल्यावर त्याने सुशीलाबाईंना सांगितले, मी मुलगी पाहिली आहे. तिचे नाव राधा आहे. तिचा स्वभाव खूप छान आहे. तिचा चेहरा साधा आहे. तिच्या डोळ्यांत आदर दिसून येतो. सुशीलाबाई शांतपणे म्हणाल्या, जर तुम्हाला ती आवडत असेल तर ती असो. चांगली मुलगी ती असते जी कुटुंबाला धरून ठेवते. सेठने मान हलवली. त्याचे मन शांत झाले. घर पुन्हा व्यवस्थित होईल असे वाटत होते. काही दिवसातच लग्न ठरले. शुभ मुहूर्त आला आणि दोन्ही कुटुंबांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. वेळ निघून गेला आणि लग्नाचा दिवस आला. लग्न अगदी साधेपणाने पण सर्व विधींसह पार पडले. राधा आता सेठ हरिप्रसादची सून बनली होती. लग्नाला काही आठवडे उलटले होते. घर एका नवीन तेजाने भरले होते. सगळं पुन्हा जिवंत झाल्यासारखं वाटत होतं. राधा सकाळी लवकर उठायची, अंगणात पाणी शिंपडायची, तुळशीच्या रोपाला नमस्कार करायचा आणि स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीला नैवेद्य दाखवायचा. सुशीलाबाईंचा चेहरा शांतीने भरलेला असायचा. तिला असं वाटायचं की जणू देवी लक्ष्मी स्वतः घरात येऊन स्थायिक झाली आहे. पण जसजसे दिवस जात होते तसतसे राधाच्या सवयी बदलू लागल्या. ती सकाळी उशिरा उठू लागली आणि काही दिवसातच वेळ बदलली. पूर्वी सूर्योदयापूर्वी झाडूचा आवाज ऐकू यायचा.
आता सूर्य वर उगवायचा आणि तरीही अंगणात विखुरलेली पाने तशीच राहायची. एके दिवशी सकाळी सुशीलाबाई तुळशीच्या झाडाला पाणी देण्यासाठी बाहेर गेल्या आणि एका कोपऱ्यात झाडू पडलेला आढळला आणि राधा अजून उठली नव्हती.
ती खोलीत गेली आणि हळुवारपणे म्हणाली, मुली, सूर्य अंगणात उगवला आहे, उठ. घराचे सौंदर्य सकाळच्या स्वच्छतेपासून सुरू होते. राधाने डोळे उघडले आणि म्हणाली, आई, आज मला खूप झोप येत आहे, मला थोडे जास्त झोपू द्या. सुशीलाबाई म्हणाल्या, मुली, उशिरा झोपल्याने मन सुस्त होते आणि जेव्हा मन सुस्त होते तेव्हा देवी लक्ष्मी देखील घराचा रस्ता विसरते. सकाळची वारा आणि सूर्याची किरणे घरासाठी वरदान आहेत, त्यांना असे गमावू नकोस. राधा किंचित ओरडली, आई, उद्यापासून मी त्यांची काळजी घेईन. पण दुसऱ्या दिवशीही तसेच घडले. सूर्य उगवला, अंगण शांत राहिले आणि तुळशीच्या झाडाची माती कोरडी पडली. काही दिवसांनी आणखी एक घटना घडली. झाडू चुकून तिच्या पायाला लागला तेव्हा राधा झाडून काढत होती. सुशीलाबाईंनी ते पाहिले आणि ओरडून म्हणाल्या, राधा, मुली, झाडूवर पाऊल ठेवू नकोस, ते देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. राधा हसली आणि म्हणाली, आई, हा फक्त एक झाडू आहे, चुकून घडले, यात काय वाईट शकून आहे? सुशीलाबाईंनी झाडू उचलला आणि भिंतीजवळ ठेवला. मुली, हीच चूक आहे. जेव्हा एखादी व्यक्ती छोट्या गोष्टींना हलकेपणाने घेते तेव्हा मोठे आशीर्वाद देऊन जातात. झाडू हे फक्त स्वच्छतेचे साधन नसते, ते देवी लक्ष्मीचे आशीर्वाद असते, जी घाण काढून टाकते. राधा हळुवारपणे म्हणाली, आई, तुम्ही जुन्या रूढी परंपरेमध्ये अडकलेले आहात. आता काळ बदलला आहे. सुशीलाबाई हसल्या, पण त्यांच्या डोळ्यात काळजी भरून आली. हळूहळू राधाचे लक्ष घर स्वच्छ करणे आणि स्वयंपाक करण्यापासून हटले. एके रात्री स्वयंपाक करून कंटाळून ती घाणेरडी भांडी चुलीजवळ सोडून झोपी गेली. जेव्हा सुशीलाबाई मध्यरात्री पाणी पिण्यासाठी उठल्या तेव्हा त्यांना स्वयंपाकघरात घाणेरड्या भांड्यांचा ढीग दिसला. सकाळी तिने राधाला सांगितले, मुली, स्वयंपाकघर हे आई अन्नपूर्णाचे घर आहे. तिथे घाण टाकणे योग्य नाही. रात्री नकारात्मकता वाढते. राधा म्हणाली, आई, तुम्ही का काळजी करत आहात? मी आत्ताच ते साफ करते. सुशीलाबाईंनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, मुली, संध्याकाळची कामे सकाळपर्यंत पुढे ढकलणे म्हणजे आशीर्वादांना विलंब लावणे आहे. आनंदाची सुरुवात स्वच्छ स्वयंपाकघराने होते. राधा काहीच बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि दुःख स्पष्ट दिसत होते. संध्याकाळ झाली होती. सूर्य मावळला होता आणि दिवे लावण्याची वेळ झाली होती. तेवढ्यात राधाने तिचा झाडू उचलला आणि अंगण झाडू लागली. सुशीलाबाईंनी लगेच हाक मारली, मुली राधा, संध्याकाळी झाडू नकोस, तेव्हाच देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते. राधा न थांबता म्हणाली, आई, जेव्हा मला दिवसा वेळ नसतो तेव्हा मला संध्याकाळी साफसफाई करावी लागते, त्यामुळे काय फरक पडतो? सुशीलाबाई दारात उभ्या राहून म्हणाल्या, मुली, फरक पडतो. संध्याकाळी झाडू मारल्याने लक्ष्मीचे आशीर्वाद धुतले जातात. समृद्धी केवळ कमाईने येत नाही, तर सवयींमुळे येते. राधाने झाडू बाजूला ठेवला आणि म्हणाली, आई, मी तुमचा आदर करते, पण काळ बदलला आहे. लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत.
सुशीलाबाई शांतपणे म्हणाल्या,
मुली, काळ बदलू शकतो, पण घराचा पाया बदलत नाही. जे लोक परंपरेला चिकटून राहतात तेच स्थिर राहतात. काही दिवसांनी आणखी एक घटना घडली. जेवण संपवल्यानंतर राधाने वापरलेली भांडी चुलीवर ठेवली. सुशीलाबाईंनी तिच्याकडे पाहिले तेव्हा ती म्हणाली, मुली, चुली ही देवी अन्नपूर्णाचे आसन आहे. घाणेरडी भांडी तिथे ठेवली जात नाहीत. राधा वर न पाहता म्हणाली, आई, जागा असल्याने मी ती तिथेच ठेवली होती. मी नंतर धुईन. सुशीलाबाई म्हणाल्या, स्वयंपाकघरातील स्वच्छता सर्वात महत्त्वाची आहे. चुलीवर घाण असेल तर लक्ष्मीचे आशीर्वादही कमी होतील. राधा हसून म्हणाली, आई, प्रत्येक गोष्टीत देवीचा शोध घेणे थांबव. मी आधीच जेवण बनवले आहे. थोड्या वेळात सर्व काही स्वच्छ होईल. सुशीलाबाईंनी उत्तर दिले नाहीत. तिच्या चेहऱ्यावर निराशा होती, पण तिला अजूनही आशा होती की कदाचित एके दिवशी राधाला या शब्दांचा अर्थ समजेल. हळूहळू घराचे वातावरण बदलू लागले. जिथे सकाळी प्रार्थना घंटा वाजायची तिथे आता शांतता होती. तुळशीच्या झाडाभोवतीची माती सुकली होती. दिवा विझला होता. सुशीलाबाई अजूनही दररोज सकाळी तुळशीच्या झाडासमोर उभ्या राहून म्हणाल्या, हे आई, या घरावर तुमचा आशीर्वाद ठेवा. माझ्या सुनेला योग्य समज द्या. पण असे वाटत होते की घरातील प्रकाश हळूहळू कमी होत चालला आहे. सेठ हरिप्रसाद आता काळजीत पडला होता. त्याला घरात एक अदृश्य जडपणा पसरल्याचे जाणवले. एके दिवशी त्याने सुशीलाबाईंना सांगितले, असे दिसते की देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज आहे.
सुशीलाबाईंनी शांतपणे डोके टेकवले. तिला माहीत होते की हे सर्व राधाच्या निष्काळजी सवयींचे परिणाम आहे. पण तरीही तिला त्यांनी फटकारायचे नव्हते. तिला वाटले की प्रेमाने समजावून सांगितल्याने राधा बदलेल. वेळ निघून गेला आणि घराचे सौंदर्य हळूहळू कमी होऊ लागले.
सकाळी तुळशीच्या झाडाजवळ जिथे दिवा जळत असे तिथे आता धूळ जमा होत होती. राधा बहुतेक दुःखी किंवा व्यस्त होती. साफसफाई अर्धवट असे. आता घराच्या कानाकोपऱ्यात पूर्वीसारखी आपुलकीची भावना राहिली नाही. सेठ हरिप्रसादला पहिल्यांदा त्याच्या व्यवसायात बदल दिसले. पूर्वी नफा मिळवणारे सौदे आता तोट्यात बदलू लागले होते. गोदामातील धान्य कीटकांनी भरले होते. काही सौदे रखडले होते आणि जुने ग्राहक हळूहळू दूर जाऊ लागले. सेठ रात्री उशिरापर्यंत जागून हिशोबांची तपासणी करत असे, पण चुका कुठे होत आहेत हे त्याला कळत नव्हते. एका संध्याकाळी तो सुशीलाबाईंना म्हणाला, सुशीला, हे विचित्र आहे. मी आता कामावर लक्ष केंद्रित करू शकत नाही. जणू काही आशीर्वाद नाहीसे झाले आहेत. सुशीलाबाई हळुवारपणे म्हणाल्या, घराची पवित्रता कमी झाली की आशीर्वाद नष्ट होतात. घाण आणि निष्काळजीपणा पसरलेल्या ठिकाणी देवी लक्ष्मी राहत नाही. सेठने एक दीर्घ श्वास घेतला. तुम्हाला तेच म्हणायचे आहे, तो म्हणाला, पण तो पुढे गेला नाही. पण त्यांची नजर त्याच दिशेने राधाकडे वळली. राधानेही हे सर्व लक्षात घेतले होते, पण तिला वाटले की हे फक्त काळाचे नुकसान आहे. एके दिवशी सेठ रागाने म्हणाला, सर्व काही का चुकत आहे? राधाने उत्तर दिले, बाबा, हे सर्व अंधश्रद्धा आहे. व्यवसाय चढ उतारांमधून जातो. सेठने तिच्याकडे पाहिले. तुला समजत नाहीये सून, जेव्हा घरातील स्त्रिया त्यांचे मार्ग विसरतात तेव्हा घराचे आशीर्वाद स्वतःच मार्ग गमावतात. त्या दिवसापासून वातावरण अधिकच जड झाले. घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी तुटू लागल्या. राधाने लक्ष देणे बंद केले होते. झाडू कोपऱ्यात पडून असे. स्वयंपाकघरातील भांडी कधीच स्वच्छ नव्हती. सुशीलाबाई आता बहुतेक शांत होत्या. दररोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ बसून त्या स्वतःला म्हणायच्या, अरे आई, आता काहीतरी करा. एके रात्री जोरदार वारा वाहू लागला आणि अंगणातील दिवा विझला. त्याच क्षणी गोदामातून बातमी आली, आग लागली आहे. सेठ धावत आला, पण खूप उशीर झाला होता. गोदामातील अर्धे धान्य जळून गेले होते. गावकऱ्यांनी सांगितले की असे काहीतरी यापूर्वी कधीही घडले नव्हते. हरिप्रसाद तिथे बसला होता. त्याचा कपाळावर हात होता आणि म्हणाला, असे दिसते की देवी लक्ष्मीने आपल्या घराकडे खरोखरच पाठ फिरवली आहे.
घरी परतताना त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्या रात्री घरात कोणीही बोलले नाही. पहिल्यांदाच ही जाणीव सेठच्या हृदयात शिरली. आता जर काहीही बदलले नाही तर या घरातील आनंद कधीच परत येणार नव्हता. सेठचे कष्ट, प्रसिद्धी आणि आदर सर्व काही नाहीसे झाले होते. घरातील वातावरणही बदलले होते. जिथे एकेकाळी दररोज सकाळी प्रार्थना घंटा आणि तुळशीच्या सुगंधाचा आवाज येत असे, तिथे आता शांतता होती. सेठ हरिप्रसाद दिवस रात्र चिंतेत बुडालेला असायचा. रात्री तो अनेकदा व्हरांड्यावर बसून बडबडायचा, देवी लक्ष्मी, तू कुठे गेलीस? एका संध्याकाळी सेठ घरी परतला. त्याचा चेहरा रागाने लाल झाला होता. तो अंगणात बसला आणि अचानक म्हणाला,
मी आता हे सहन करू शकत नाही. सुशीला, हे काय झाले? सेठ मोठ्याने म्हणाला, मी काय बोलू? हे सर्व संपले आहे. कठोर परिश्रम, आदर, व्यवसाय सर्व काही राखेत गेले आहे. आणि मला माहीत आहे की हे सर्व कोणी घडवले. त्याची नजर जवळच उभ्या असलेल्या राधावर पडली. राधा घाबरली. ती हळुवारपणे म्हणाली, बाबा, मी काय चूक केली आहे? मी माझे काम रोज करते. सेठचा आवाज जड आणि थरथरत होता. तुमच्या कामाने घर बदलून टाकले आहे. घरात स्वच्छता नाही, भक्ती नाही, सकाळचा दिवा नाही. जेव्हा एखादी स्त्री तिच्या घराची प्रतिष्ठा विसरते, तेव्हा देवी लक्ष्मी देखील तिला सोडून जाते. ज्या दिवशी तू या घरात आलीस, त्या दिवशीपासून आशीर्वाद कमी होऊ लागले. राधाचे डोळे अश्रूंनी भरले. ती ओरडली, बाबा, मी कधीही कोणाचे वाईट केले नाही. मी माझे जीवन माझ्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न केला. जर पूजा उशिरा झाली किंवा स्वच्छता कमी झाली तर मी सर्व विनाशाचे मूळ आहे का? सेठ रागाने म्हणाला, हो, कारण घराचा पाया स्त्रीच्या कृतींवर आधारित असतो. जर ते कमकुवत झाले तर संपूर्ण घर कोसळते. तू आल्यापासून शांती किंवा आशीर्वाद नाही. आता मी तुला आणखी काही सांगू शकत नाही. राधा, हे घर सोडून जा आणि स्वतःच्या कृतींवर विचार कर.
राधा स्तब्ध झाली. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, आई, कृपया मला सांगा, हे सर्व खरोखर माझ्यामुळे घडले का? सुशीलाबाईंच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले, पण त्या शांत होत्या. राधाच्या गालावरून अश्रू ओघळले. सेठने कडक शब्दात म्हटले, आता तुमचे मन आणि घर दोन्ही शुद्ध होईपर्यंत हा उंबरठा ओलांडू नका. राधाने एकही शब्द न बोलता डोके टेकवले.
तिने हळूहळू उंबरठा ओलांडला. काही महिन्यांपूर्वी जिथे तिने पहिल्यांदा पाऊल ठेवले होते तोच उंबरठा. आणि राधा एकही शब्द न बोलता घराबाहेर पडली. तिची साडी अश्रूंनी भिजलेली होती. कोणत्याही वस्तूशिवाय तिची पावले जड होती. पण तिच्या हृदयात एक संकल्प पेटला होता. आता ती देवी लक्ष्मीची क्षमा मागणार होती, जरी त्यासाठी स्वतःचे बलिदान द्यावे लागले तरी. रात्र थंड होती, मार्ग उजाड होता. ती गावाबाहेर पडताच घनदाट जंगल सुरू झाले. चांदण्याही झाडांच्या सावलीत शिरल्या नव्हत्या. ती एका जुन्या वडाच्या झाडाखाली बसली. अश्रू थांबत नव्हते, पण आत एक विचित्र दृढ निश्चय केला. तिने हात जोडून म्हटले, आई, तू माझ्यासमोर येईपर्यंत मी खाणार नाही, पिणार नाही. रात्र गेली आणि दिवस उजाडला. भुकेने तिच्या शरीराला त्रास दिला, पण तिचे मन अधिकच मजबूत झाले. तिसऱ्या दिवशी सूर्य मावळण्याच्या बेतात असताना अचानक एक मऊ प्रकाश सर्वत्र पसरला. राधाने डोळे उघडले. तिच्यासमोर एक सोनेरी आभार होते आणि त्या आभारामधून एक दिव्य आवाज निघाला. राधा थरथर कापत उभी राहिली. आई लक्ष्मी, तू खरोखर माझ्यासमोर आहेस का? आई लक्ष्मी हसली. तिचा चेहरा प्रकाशाने भरून गेला. हो मुली, मी आले आहे. तुझा आवाज खरा होता. तुझा पश्चात्ताप मला इथे घेऊन आला. पण मला सांग, तू का दुःखी आहेस? राधाने जमिनीवर गुडघे टेकली. तिचा आवाज अश्रूंनी भरलेला होता. ती म्हणाली, आई, मी एक गंभीर चूक केली. मी तुझ्या परंपरांकडे दुर्लक्ष केले. मी माझ्या सासूच्या शब्दांना जुन्या श्रद्धा समजल्या आणि आता माझ्यामुळे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. कृपया मला सांगा आई, मी कोणत्या चुका केल्या? आई लक्ष्मीचा आवाज गोड पण गंभीर होता. मुली, ऐक. जेव्हा एखादी स्त्री या चुका करते तेव्हा मी स्वतः त्या घरातून निघून जाते. मग तिने तिचा पांढरा तळहात वर केला आणि त्या एक एक चुकीबद्दल बोलली. ती म्हणाली, पहिली चूक म्हणजे जेव्हा एखादी स्त्री झाडूला तिच्या पायांनी स्पर्श करते, ज्यामुळे आई लक्ष्मीचा अनादर होतो.
कारण झाडू स्वतःच स्वच्छता आणि समृद्धीचे प्रतीक आहे.
दुसरी चूक म्हणजे जेव्हा घाणेरडी भांडी चुलीवर ठेवली जातात, ज्यामुळे अन्नाची देवता माता अन्नपूर्णा रागावतात, जिथे अशुद्धता असते. तिसरी चूक म्हणजे उंबरठ्यावर बसून अन्न खाल्ले जाते, तेव्हा स्वागत आणि आशीर्वादासाठी असलेली जागा अशुद्ध होते.
मी उंबरठ्यावरून परत येते. चौथी चूक म्हणजे संध्याकाळी झाडू झाडून मी आल्यावर मला घराबाहेर काढते. पाचवी चूक म्हणजे जेव्हा स्त्रिया उशिरा झोपतात आणि सूर्योदयानंतरही घर बंद राहते, तेव्हा आळस घराची ऊर्जा नष्ट करतो. मी अशा घरात राहत नाही. सहावी चूक म्हणजे जेव्हा अंगण स्वच्छ केले जात नाही, तिथे नकारात्मकता पसरते आणि मी जिथे घाण पाहते तिथून परत येते. सातवी चूक म्हणजे जेव्हा घाणेरडी भांडी रात्रभर स्वयंपाकघरात राहतात, ती अंधाराला आमंत्रण देतात आणि मी अशा घरांमधून बाहेर पडते. आठवी चूक म्हणजे जेव्हा कोणी पायाने किंवा थापाने दार ठोठावतो, तेव्हा घराच्या प्रतिष्ठेला धक्का बसतो. जिथे आदर नाही तिथे मी राहू शकत नाही. नववी चूक म्हणजे जेव्हा घरात संघर्ष आणि कटुता असते, तेव्हा माझा खरा स्वभाव जो शांती आहे तिथे राहू शकत नाही. दहावी चूक, जेव्हा स्त्रिया त्यांच्या भक्ती, स्वच्छता आणि आत्मसंयम यांना हलके घेतात, तेव्हा त्या स्वतःच्या हातांनी आनंदाचे दरवाजे बंद करतात. देवी लक्ष्मीचा आवाज मंद झाला. लक्षात ठेवा मुली, मी नेहमीच जिथे स्वच्छता, भक्ती आणि खरे हृदय असते तिथे राहते. हे कर्मकांड नाही, तर जीवनात संतुलन आहे. राधाचे अश्रू अटळ होते. ती थरथर कापत म्हणाली,
आई, आता मला समजले. घराचे सौंदर्य सजावटीने नाही, तर आदर आणि पवित्रतेने येते. देवी लक्ष्मी हसली. तू तुझी चूक मान्य केली आहेस. आता तुझे घर पुन्हा चमकेल. जा मुली, तुझ्या सासरच्या घरी परत जा. तुझ्या परत येण्याने आशीर्वाद परत येतील. त्यासोबत देवीचे रूप हळूहळू प्रकाशात विरघळले. राधा नतमस्तक राहिली. हात जोडून ती म्हणाली, आई, मी तुझे वचन पाळेन. मी या आयुष्यात पुन्हा कधीही अशी चूक करणार नाही. मग तिने डोके वर केले. तिच्या अश्रूंमधून एक हास्य चमकले आणि गावाकडे पावले टाकली. उंबरठा ओलांडताच सुशीलाबाई धावत आल्या आणि रडत म्हणाल्या, राधा, तू परत आली आहेस. राधाने उत्तर दिले, आई, मला सगळं समजलं आहे. स्वच्छता, पूजा आणि भक्ती असते तेव्हाच देवी लक्ष्मी घरात राहते. त्या दिवसापासून घर पुन्हा एकदा त्याचे आकर्षण निर्माण झाले. व्यवसाय पुन्हा सुरू झाला आणि संपूर्ण गाव शहरात चर्चेचा विषय बनला. देवी लक्ष्मीने पुन्हा एकदा सेठजींच्या घरात वास केला.
मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्या स्त्रिया आपले घर घाणेरडे ठेवतात, उशिरा झोपतात, स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी ठेवतात, संध्याकाळी झाडू मारतात, उंबरठ्यावर बसतात किंवा स्वच्छता हलक्यात घेतात, अशा घरात देवी लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. अशा घरात आनंद टिकत नाही. त्याऐवजी गरिबी आणि दुःख त्यांचे निवासस्थान बनते. देवी लक्ष्मी फक्त अशा घरातच वास करते जिथे स्वच्छता, सत्य आणि भक्ती असते. म्हणून बहिणी आणि भावांनो, जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरात कायमचा राहावा असे वाटत असेल तर आजपासून या दहा चुका सोडून द्या आणि तुमचे घर शुद्ध ठेवा. जर तुम्हाला देवी लक्ष्मी आणि राधेची ही कहाणी आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या सर्व मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियांसोबत शेअर करा आणि अशा आध्यात्मिक आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रत्येकाने कमेंटमध्ये जरूर लिहा, जय लक्ष्मी माता.